वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. धनगर जमातीचा ST आरक्षण मुक्ती संग्राम मुंबई येथे पत्रकार परिषद भरली. येत्या 21 जानेवारीला मुंबई येथे आझाद मैदानावर धनगर बांधवांचे पिवळे वादळ धडकणार आहे. त्यासाठी मंत्री महोदयांनी परवानगी दिली अथवा न दिली तरी सकल धनगर समाज बांधवांचे पिवळे वादळ हे उठणारच आहेत. त्यासाठीच आज मुंबई येथे पत्रकार परिषद भरून सरकारला इशारा देण्यात येत आहे. धनगर जमातीला ST आरक्षण मुक्तीसंग्राम भरवणार आहेत. येत्या 21 जानेवारीला न भूतो न भविष्यती असे आंदोलन सकल धनगर समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. प्रचंड गर्दीचा रेकॉर्ड ब्रेक हे नक्कीच फडणवीस सरकार आपल्या उघड्या डोळ्यांनी बघतीलच, यात तीळ मात्र शंका नाही. सकल धनगर समाजाचा एकच एल्गार ST आरक्षण. तरी प्रत्येक धनगर बांधवांनी एकत्रित येऊन आपला हक्क सरकारकडून मागू, अभी नहीं तो कभी नहीं हे लक्षात ठेवून 21 तारखेला आझाद मैदानावर उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यांनी तानाजी मालुसरेंचे उत्तम उदाहरण दिले आहे, हे लक्षात ठेवून सकल धनगर समाजाच्या बांधवांनी लक्षात ठेवा आणि त्यांच्या कळकळीच्या निवेदनाला साथ द्या. महाराष्ट्र TV media news प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे, शिंदखेडा.
येणाऱ्या 21 जानेवारी पासून आझाद मैदान या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू करणार आहोत. तशी परवानगी सरकारकडे आम्ही मागणार आहोत. सरकारने परवानगी दिली तरी आणि नाही दिली तरी येणाऱ्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला 21 जानेवारी रोजी धनगरांचं एक विराट असं पिवळं वादळ या मुंबईमध्ये दाखल होईल. आणि मी अत्यंत नम्रपणे आपल्या माध्यमातून सरकारला आणि राज्याला सांगू इच्छितो की मुंबईनं आतापर्यंत बरीच आंदोलनं पाहिली, वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या पक्षाचे, संघटनांचे, पण आतापर्यंतच्या सगळ्या आंदोलनाचं गर्दीचं रेकॉर्ड तोडणारं हे धनगरांचं आगळं वेगळं आंदोलन असेल. गर्दीचे सगळे रेकॉर्ड या ठिकाणी तुटतील. एक सुनामी माणसांची पिवळ्या वादळाची या मुंबईमध्ये येईल. त्याच्यामुळं काय परिणाम होतील, कुणाला काही त्रास झाला तर याला 100% सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार असेल. आम्हाला कुणालाही त्रास देण्याची इच्छा नाही. म्हणून परत एकदा आपल्या माध्यमातून मी राज्यभरातल्या आमच्या धनगर बांधवांना विनंती करतो, भावांनो, आम्ही लढतोय, आमचा बाप लढला, आमचा आजोबा लढला, आमच्यावर गुन्हे दाखल झालेत, आमचा वेळ पैसा वाया गेला, आमच्या लेकरांच्या वाट्याला हा संघर्ष येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल, आमच्या लेकरांनी मोर्चे आंदोलन करू नये, उपोषण करू नये, गुन्हे दाखल करून घेऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा आमच्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे असं म्हणून पूर्ण ताकदीनं या लढ्यामध्ये सामील व्हायचंय. आपण तानाजी मालुसरेंची गोष्ट ऐकली असेल. कोंढाणा किल्ल्यावर ज्यावेळेस आपले सैन्य मरण्याच्या परिस्थितीमध्ये आलं, हरण्याच्या परिस्थितीत आलं, सैन्य माघारी पळायला लागलं. तानाजी मालुसरेंनी परतीचे दोर कापून टाकले आणि सांगितलं, एकतर कड्यावरून पडून मारा किंवा लढून मारा. पुढचा इतिहास आपल्या सर्वांना माहित आहे. प्रत्येक मावळा त्वेषानं आणि जोशानं लढला आणि जिंकला. भावांनो, मी सुद्धा आपल्याला विनंती करतोय की आपल्या पुढच्या आंदोलनाचे सगळे दोर कापून टाकूया. हा आमच्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे. जिंकलो तरी शेवटचा लढा, हरलो तरी शेवटचा लढा. हा शेवटचा लढा आमच्या आयुष्यातील, हा शेवटचा लढा आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा, असं म्हणून आपण लढूया. आपसी गटतट, हेवे दावे, मतभेद सगळे विसरून या लढ्यामध्ये सामील व्हा. सगळ्यांना विनंती करतो की समाजापेक्षा पक्षाला महत्व देऊ नका, समाजापेक्षा नेत्याला आणि पक्षाला महत्व देणं बंद करा. समाजाच्या, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाच्या लढाईमध्ये सहभागी व्हा. सरकारला विनंती करतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.